सियावर रामचंद्र की जय. आपल्या पुत्राच्या विवाहाची चर्चा करत महाराज दशरथ राजदरबारात बसलेले असताना अचानक रक्षक येतो आणि सांगतो की महर्षी विश्वामित्र आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. महालामध्ये बसलेल्या दशरथांनी महर्षी विश्वामित्रांना बोलविण्याची सूचना रक्षकांना केलेली आहेच आहे. पण महर्षी विश्वामित्र का आले असतील याविषयी तिच्या मनात अनेक प्रश्न आहेत, कारण विश्वामित्र जरा कोपिष्ट. विश्वामित्रांची कथा जाणून घेणं आवश्यक आहे बरं का, कारण विश्वामित्रांची कथा ही फार रंजक आहे आणि ती या परिवाराशी निगडीत सुद्धा आहे. विश्वामित्र तपस्वी ब्राह्मण असले तरीही ते जन्माने ब्राह्मण नाही. ज्या ज्या पुरोगाम्यांना प्रश्न पडतो ना की वर्ण कसा असतो, त्यांच्यासाठी मला विश्वामित्रांची कथा एक आदर्श वस्तुपाठ वाटते. विश्वामित्र ब्रह्मर्षी या पदाला ऋषी, राजर्षी, महर्षी, ब्रह्मर्षी अशा वेगवेगळ्या पदावर म्हणजे वेगवेगळ्या उपाध्या त्यांना मिळालेल्या आहेत, पण ते जन्माने ब्राह्मण नाहीत, ते जन्माने क्षत्रिय आहेत. उत्तर प्रदेशातल्या आत्ता सुगंधनगरी म्हणून ओळख असलेल्या कन्नौज नगरीचं त्यावेळेसचं नाव होतं कन्याकुब्ज. या कन्याकुब्ज राज्यावरती पुरुवंशाचं राज्य होतं. कन्नौज सम्राट पुरुवंश, आणि या पुरुवंशाचे राजा होते तत्कालीन गाधी. या महाराज गाधींच्या अनेक पुत्रापैकीचे एक पुत्र विश्वरथ. या विश्वरथ नावाच्या पुत्राला राजा असूनही, राज्यकुळातला असूनही ब्राह्मणत्वाचे वेध लागलेले होते. याचं कारण सुद्धा तसंच आहे. हा, याचं कारणही तसंच आहे. कारण असं आहे की या राजा गाधीची एक कन्या आहे सत्यवती. या सत्यवतीचा विवाह, ती सत्यवती नाही, या सत्यवतीचा विवाह राजा गाधीने महर्षी ऋषी रुचिकांशी करून दिलेला आहे. आता बघा, एका ब्राह्मणाशी क्षत्रिय राजा विवाह करून देतो, तिकडे इकडेही शांतेचा विवाह.
ऋषिशृंगांशी होतो. ऋषिशृंग या क्षत्रिय कुळाशी संबंध ठेवून असतात. तिकडे पुरुवंशाचा राजा गाधी आपली कन्या सत्यवती हिचा विवाह महर्षी रुचिकांशी करून देतो. हे रुचिक ऋषी आपल्या पत्नीला एका यज्ञातून निर्माण झालेला प्रसाद देतात, दोन प्रकारचे प्रसाद, आणि सांगतात, सत्यवती, एक प्रसाद तुझ्यासाठी आहे ज्याचं भक्षण तू करावं, जेणेकरून तुला ब्राह्मणी विचारधारा असलेला, ब्राह्मणी संस्कार असलेला आणि चांगला तेजपुंज ब्राह्मण तुझ्या पोटी पुत्र म्हणून जन्माला येईल. दुसरा प्रसाद ते सांगतात की तुझ्या आईला दे आणि तिच्या पोटी एक क्षत्रिय जन्माला येईल, तेजपुंज क्षत्रिय जन्माला येईल. दोन्ही प्रसाद आपली आई येईपर्यंत ती सत्यवती सांभाळते आणि सत्यवतीला भेटायला म्हणून आलेला राजा गाधी आपल्या पत्नीच्या सहित तिथे येतो. तिथे आल्यावरती दोन वेगवेगळ्या प्रसादाच्या ज्या भांडे असतात त्याच्यातला आपल्या मुलीसाठी ठेवलेला प्रसाद गाधीची पत्नी खाऊन घेते आणि आपला प्रसाद मुलीसाठी ठेवते. कळत नाही, समजत नाही म्हणून तसं होतं ते. दोघीही एकमेकींचा प्रसाद खातात आणि मग गाधीची पत्नी तिच्या पोटी जन्म घेतात ते विश्वरथ, ज्यांचं पुढे त्या प्रसादाच्या प्रभावाने ब्राह्मणत्व, ज्ञान मिळवण्याची इच्छा, ऋषी होण्याची इच्छा वाढत जाते आणि या विश्वरथाचा विश्वामित्र होतो. इथपर्यंत ठीक आहे. इकडे काय गडबड झाली आहे? ऋषी रुचिकांचा प्रसाद जो अदलाबदल झालाय त्या अदलाबदल झालेल्या प्रसादाला खाल्लाय सत्यवतीने आणि एका ब्राह्मणांच्या घरात जन्माला आलेला पुत्र क्षत्रियासारखा जन्माला आलाय, त्याचं नाव जमदग्नी.
त्याचं नाव जमदग्नी. आता जमदग्नी ऋषींची पत्नी कोण आणि पुत्र कोण, अंदाज लागतोय? परशुराम, जे दशावतारापैकीचे एक आहेत, ज्यांनी हातात परशु घेऊन युद्ध केलं, सहस्त्रबाहूला एकवीस वेळेला पराजित केलं. एकवीस वेळेला क्षत्रिय पृथ्वी निक्षत्रिय केली नाही, सहस्त्रबाहूला एकवीस वेळेला पराभूत केलं. ते भगवान परशुराम आणि जमदग्नी मूळचे ब्राह्मण कुळात जन्माला आले असले तरीही महर्षी ऋचिकांच्या कृपाप्रसादाने त्यांच्यात क्षत्रिय वृत्ती जाग्या झाल्या. इकडे विश्वामित्र क्षत्रिय कुळात जन्माला आले असले तरीही प्रसादाच्या मध्ये मुळात ब्राह्मणी संस्कार असल्यामुळं ते ऋषी म्हणून पुढे नावारूपाला आले आणि विश्वरथाचा विश्वामित्र झाला. हे विश्वामित्राचं क्षत्रियाकडून ऋषी होण्याचं कारण आहे. वाल्मिकी रामायणात ही कथा नाहीये, मी तुम्हाला ॲडिशन करून ती कथा सांगतोय. बरं, या विश्वामित्रांचे अजून काही वैशिष्ट्ये आहेत. काय वैशिष्ट्ये आहेत? विश्वामित्राची तपश्चर्या भंग करण्यासाठी म्हणून इंद्राने स्वर्गलोकीची अप्सरा मेनका पाठवली. तपश्चर्या भंग झाली, पण मेनका आणि विश्वामित्र यांच्या संबंधातून एक कन्या जन्माला आली. त्या कन्येचं नाव शकुंतला आणि ही शकुंतला पुढे राजा दुष्यंताची पत्नी झाली. येते लक्षात मी का सांगतोय हे, का सांगतोय हे? विश्वामित्र क्षत्रियाचे ऋषी होतात, अप्सरेशी विवाह करतात, कन्या जन्माला येते, ती राजाची पत्नी होते. विश्वामित्राचे वडील गाधी आपल्या कन्येचा विवाह एका ऋषीसोबत करून देतात. त्या ऋषीचा पुत्र क्षत्रिय वृत्ती घेऊन जन्माला येतो, तो क्षत्रिय होतो. म्हणजे हा वर्णसंकर आणि वर्ण बदल नेहमीच घडत आलेला होता.
आपल्याकडे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशी वर्ण असली तरीही या वर्णांच्या मध्ये अगदीच टोकाचा विरोध नव्हता, उलट अशा चांगल्या प्रकारचे संबंध सुद्धा होते. विश्वामित्र अत्यंत कोपिष्ट ऋषी, कधी शाप देता येते देतील हे सांगता येत नाही. या विश्वामित्रांचे उपकार सुद्धा कुळावरती आहेत, इक्ष्वाकू वंशावरती आहेत. महाराज त्रिशंकूंना, दशरथाच्या वंशातील आधीच्या राजांना सदेह स्वर्गात नेण्याचं काम महर्षी विश्वामित्रांनी केलेलं होतं. त्यामुळं आपल्या पूर्वजांशी असलेले संबंध, त्यांचं रागीट असणं, या सगळ्यामुळे दशरथाच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते आहे आणि दशरथ विश्वामित्रांना आत बोलवतायत. काय होतंय बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.